सुरुवातीला एक महत्वाची बातमी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. केवायसीची अट रद्द केल्यानं आता खात्यात पैसे जमा होऊ लागले. फार्मर आणि आधार कार्ड व्हेरिफिकेशन पुरेसं आहे.
नमस्कार, शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी ही समोर आली आहे, ती म्हणजे पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता जमा होण्यास ही सुरुवात झाली आहे. आणि जर अद्याप देखील तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळाले नसतील तर नेमके ते कसे चेक करायचे आणि तुमचं स्टेटस हे अप्रूव्ह झालं आहे किंवा पेंडिंग आहे ते नेमकी कसं पाहायचं तेच या व्हिडिओच्या माध्यमातून हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याकरिता व्हिडिओ लक्षपूर्वक बघा आणि सोबतच आपण जर चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर मग चला महत्त्वाच्या व्हिडिओला ही आपण सुरुवात करूया. पीक विमा बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. देशातील शेतकरी बांधवांसाठी पंतप्रधान पीक विमा योजना ही महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळते. अनेक शेतकऱ्यांनी या योजनेसाठी अर्ज केलेले आहेत, परंतु त्यांना त्यांच्या अर्जाची स्थिती ही तपासता येत नाहीये. नेमकी कशी तपासायची ते माहीत नाहीये. आता सरकारने ही प्रक्रिया अगदी सोपी केली आहे आणि शेतकरी भाऊ बहीण घर बसल्या आता मोबाईलवरूनच अर्जाची स्थिती पाहू शकता. पूर्वी अर्जाची माहिती मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना सरकारी कार्यालयात किंवा सेवा केंद्रात जावे लागत होते. यामुळे त्यांचा वेळ आणि पैसा दोन्ही वाया जात होता. परंतु आता डिजिटल युगामध्ये सर्व काही ऑनलाईन उपलब्ध झाले आहे. पीक विमा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तुम्ही काही मिनिटातच तुमच्या अर्जाची स्थिती ही माहिती मिळवू शकता. यासाठी तुमच्याकडे फक्त पावती क्रमांक असणे आवश्यक आहे, जो तुम्ही भरता वेळेस तुम्हाला दिला गेला होता. सर्वप्रथम तुम्ही गुगलवरती जाऊन pmfby.gov.in जे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे असं सर्च करायचं आहे आणि त्यांच्या अधिकृत वेबसाईट ही ओपन करायची आहे. वेबसाईट उघडल्याच्या नंतर तुम्हाला मुख्य पृष्ठ दिसेल, तिथे योजनेबद्दल विविध माहिती दिसेल. त्या ठिकाणी तुम्हाला थोडं खाली स्क्रोल करायचं आहे, थोडं खाली लोटायचं आहे आणि त्या ठिकाणी ॲप्लिकेशन स्टेटस किंवा अर्जाची स्थिती असा पर्याय दिसेल. या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला एक नवीन पेज त्यासमोर उघडेल. त्या पेजवर तुम्हाला तुमची पावती क्रमांक ही भरायची जागा दिसेल. त्या ठिकाणी तुम्ही तुमचा पावती क्रमांक योग्यरित्या टाका आणि त्याखाली दिलेल्या कॅप्चा कोड देखील फिल करा. माहिती भरल्याच्या नंतर चेक स्टेटस या बटनावरती क्लिक करा आणि काही सेकंदावरतीच तुमच्या स्क्रीनवरती तुमच्या अर्जाची स्थिती दिसेल. जर तुमचा अर्ज मंजूर झाला असेल तर ॲप्लिकेशन स्टेटस अप्रूव्ह असा संदेश येईल. याचा अर्थ तुमचा विमा अर्ज स्वीकारला गेला आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये पैसे हे वितरित केले जाईल. आणि जर तुमचं व्हेरिफिकेशन पेंडिंग असा संदेश आला असेल तर याचा अर्थ असा की तुमच्या अर्जाची पडताळणी सुरू आहे आणि लवकरच निर्णय घेतला जाईल. धन्यवाद.